नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बाजरीच्या पिठाचे खमंग असे shingole तयार करणार आहोत. अगदी पटकन तयार होतात. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे, हळद, मीठ, शेंगदाणे आणि बाजरीचं पीठ. सुरुवातीला आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करायचा आहे. त्यासाठी मिक्सरमध्ये 4-5 लसूण पाकळ्या टाकायच्या, 2 हिरवी मिरची आणि कच्चे शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा जिरे आणि हे सर्व आता मिक्सरवरती वाटून घ्यायचं. अशा प्रकारे मी ठेचा बनवून घेतला आहे. आता 1 वाटी बाजरीचं पीठ टाकायचं, त्यामध्ये तयार केलेला ठेचा थोडासा टाकायचा. 1 चमचा ठेचा इथे मी टाकलेला आहे. तुम्ही तिखटाप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि लागेल तसं पाणी टाकून आपल्याला पीठ मळायचं आहे. पीठ थोडंसं घट्टच मळायचं. इथे मी पाणी टाकून अशा प्रकारे थोडं घट्ट पीठ मळून घेतलंय. पीठ जास्त पातळ नाही करायचं. मळलेलं पीठ व्यवस्थित मऊ करायचं आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. तोपर्यंत फोडणी तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि शिल्लक राहिलेला ठेचा आता यामध्ये टाकायचा आहे. ठेचा आपल्याला तेलामध्ये परतायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करून एकसारखं हलवत ठेचा परतून घ्यायचा. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये हळद टाकायची. थोडीशी हळद टाकली, त्यानंतर परत हे मिक्स करायचं. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथे मी 1 वाटी पीठ घेतलेलं आहे, तर यामध्ये आता मी 2.5 वाटी पाणी टाकत आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण shingole बनवून घेऊया. पिठाचा छोटासा गोळा घेतला आणि अशा प्रकारे shingole तयार करायचे. थोडेसे जाडसरच ठेवायचे, नाहीतर पुन्हा पाण्यामध्ये उकळल्यानंतर तुकडे पडतात. अशा प्रकारे मी सर्व shingole तयार करून घेत आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये सर्व shingole सोडायचे आहेत. सर्व तयार करून झालेले आहेत आणि पाण्यालाही उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम कमी करून एक एक करत सर्व shingole यामध्ये सोडायचे. अगदी झटपट shingole तयार होतात आणि चवीलाही छान लागतात. स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही झटपट बनवून खाऊ शकता. आता आपल्याला हे 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायचे. अधूनमधून हलवत राहायचं आणि शिजवून घ्यायचं. थोडंसं घट्ट झाल्यानंतर परत थोडंसं वरून कोमट पाणी टाकायचं. अधूनमधून हलवत इथे मी shingole शिजवून घेतलेत. तुम्ही बघू शकता आता हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे. आपले खमंग असे बाजरीचे shingole तयार आहेत. गॅस बंद करून काढून घेऊया. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.